आपण माझ्या मागे पाहतात, हे चिकूचे झाड आहे. हे पहा, माझ्यासमोर चिकूचे झाडे दिसत आहेत. माझ्या शेतामध्ये चिकूचा बाग आहे. या बागेमध्ये जवळपास मोठी चिकूची झाडे आहेत. साधारण 2006 साली आम्ही येथे चिकूची लागवड केलेली आहे. आज ही झाडे अशी मोठी झालेली आहेत. या झाडांना येथे अशी फळेही लागलेली आहेत. आपण पाहू शकता, हे चिक्कूचे झाड या प्रकारात वाढते. याच्या खोडापासूनच फांद्या फुटून वेगवेगळ्या दिशेने वाढतात आणि गोलाकार असे या झाडाचा आकार असतो. आता या झाडाचा पहिला सीझन संपलेला आहे आणि दुसऱ्या सीझनसाठी हे झाड तयार होत आहे. सर्वांना आवडणारे असे हे झाड आहे. याची फळेही सर्वांना आवडतात. चला तर तुम्हाला मी सर्व बाग दाखवत आहे आमचा. हे पहा, इथे एक छोटे झाड आहे. या झाडाला या प्रकारे पाने फुटतात, झुमक्यामध्ये पाने येतात आणि या पानाच्या आतूनच झुमक्यामध्ये त्याला फुले लागतात आणि त्या फुलांमधूनच याला चिकू येतात. आपण पाहू शकता, या झाडाला झुमक्यामध्ये गोलाकार असे पाने येतात. ही पाने निमुळते असतात आणि या पानांच्या मध्येच अशी नवीन पानाचा झुमका येतो आणि या नवीन पाना झुमक्यामध्येच याला फुले लागतात. ही फुले या प्रकारे असतात आणि या फुलांमधूनच पुढं असे याला फळे लागतात. नुकताच या झाडाचा पहिला सीझन संपल्यामुळे सध्या याला जास्त फळे दिसत नाहीत, पण आपण पाहू शकता याला आता संपूर्ण नवीन बहार येत आहे. हे पहा, असे छोटे छोटे पानांचे झुमके येऊ लागले आहेत आणि या झुमक्यांमध्ये फुले येऊ लागले आहेत. या फुलातूनच याला फळधारणा होणार आहे. या झाडाचे वैशिष्ट्य म्हणजे याला प्रचंड प्रमाणात फळ लागते आणि या झाडाचा आकारही मोठा होतो. शेतकऱ्यांना उत्पन्नाच्या दृष्टीने हे झाड अतिशय चांगले आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारे हे झाड आहे. या झाडांना कोणताही फवारण्या लागत नाहीत किंवा खते लागत नाहीत. मेहनतही खूप कमी लागते आणि खूप कमी पाण्यात हे झाड येते. यामुळे दुष्काळी भागासाठी हे झाड वरदान आहे. आमच्या इथे पाण्याचे खूप दुर्भिक्ष आहे, तरीही मागील 20 वर्षापासून हे झाडे आमच्याकडे आहेत. या झाडाला वर्षामध्ये किमान 2 बहार लागतात आणि जर पाऊस कमी असेल तर एक बहार लागतो. किमान एक बहार तर निघतोच, पाऊस किती कमी असो किंवा दुष्काळ असो. आणि चांगला पाऊस काळ असेल तर 2 बहार निघतात. हे पहा, प्रत्येक झाडाला चांगल्या प्रकारे आता फुलधारणा होत आहे आणि लवकरच याचा आता दुसरा बहारही सुरू होत आहे. चांगली मेहनत घेतली, शेणखत टाकले चांगले, तर या फळाचा आकार चांगला होतो. हे पहा, इथे एक फळ आहे. दुष्काळी शेतीसाठी वरदान असणार हे झाड आहे.
ज्या ज्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे, जेथे खडकाळ जमीन आहे, अशा ठिकाणी हे झाड चांगल्या पद्धतीने वाढते. ही आमची जमीन खडकाळ आहे. या खडकाळ जमिनीमध्ये आम्ही हे झाडे लावलेले आहेत आणि ह्या झाडांच्या आसपास आपण आंतरपिके घेऊ शकतो. हे पहा, इथे आम्ही मकाईचं आंतरपीक घेतलेलं आहे आणि चिकूचं फळही धरलेलं आहे. यामुळे चिकूच्या बागेमधील आपले जे जमीन आहे ते व्यर्थ जात नाही, त्याच्यामध्ये आंतरपीक घेता येऊ शकते. हे पहा, इथे मका आहे, इथे भुईमुगाचे आंतरपीक आम्ही घेतलेले आहे. तसेच चिकूच्या झाडाखाली आपण पहा, इथे मेथीचे पीक आम्ही लावलेले आहे. चिकूच्या खोडालगत आळ्यामध्ये जी जागा असते या जागेमध्ये आम्ही नेहमी मेथी, कोथिंबीर या विविध पालेभाज्या अशी पिके घेत असतो. या झाडाखाली अशा पालेभाज्या एकदम योग्य आणि चांगल्या पद्धतीने येतात, वाढतात आणि वेगाने वाढतात. यामुळे ही जागाही व्यर्थ जात नाही. तसंच दोन चिकूच्या मध्ये आम्ही हे पहा मकाचे पीक घेतलेलं आहे. चिकूच्या खोडालगत हे पहा, इथे आम्ही मेथी लावलेली आहे. ही आता चांगल्या पद्धतीने उगवलेली आहे. ही आता वेगाने लवकरच वाढणार आहे. हे पहा, चिकूच्या बागेमध्ये भुईमुगाचे पीक आम्ही लावलेले आहे. भुईमुगही खूप चांगल्या पद्धतीने आलेला आहे आणि चिक्कूही चांगले लागलेले आहेत. यामुळे दुष्काळी पट्ट्यामध्ये, खडकाळ जमिनीमध्ये आपण चिकूच्याही वर्षातून 2 बार घेऊ शकतो. तसेच चिकूच्या लगतच्या जमिनीमध्ये आंतरपीक घेऊ शकतो. तसेच चिकूच्या झाडाखाली आपण विविध पालेभाज्या घेऊ शकतो.
यामुळे शेतकऱ्यांना अतिशय फायदेशीर असे हे झाड आहे. गेल्या 20 वर्षापासून आमच्याकडे हे फळबाग आहे. गेल्या 20 वर्षामध्ये आम्हाला एकदा यामध्ये तोटा आलेला नाही. आणि एका एका झाडाला प्रचंड असे फळे लागतात. कधी 1 क्विंटल, कधी 2 क्विंटल, 3, 4, वार्षिक 5 क्विंटलपर्यंत ह्या एका झाडाचे उत्पन्न जाते, चांगला बार साधला तर. आणि अतिशय कमी खर्चामध्ये, कमी मेहनतीमध्ये, कमी पाण्यामध्ये येणारे हे फळझाड. तर सर्व शेतकऱ्यांना नागर फाउंडेशनचा आग्रह आहे की दुष्काळी भागामध्ये या झाडांची लागवड वाढवावी व शेतीतून भरघोस उत्पन्न मिळवावे. यामध्ये कोणाचाही तोटा होणार नाही. आणि जर मोठा दुष्काळ आला तरी हे झाड कधीही जळत नाही. यामुळे जरी सलग 2-3 वर्षे पाऊस नाही पडला तरी हे झाड जिवंत राहते आणि ज्या वर्षी पाऊस पडेल त्या वर्षी या झाडाला फळ लागते. यामुळे कुठलाही तोटा न देणारे हे झाड आहे. यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी 5, 10, 20 असे ही झाडे लावून त्यातून उत्पन्न मिळवावे असे Naagar Foundation सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.